ईव्हीएम विरोधात अकोल्यात आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. ईव्हीएम हटाव देश बचाव हे अभियान गत काही वर्षापासून सम्राट अशोक सेना ईव्हीएम विरोधात आवाज उठविण्यात येत आहे. सत्ताधारी व निवडणूक आयोगाकडून दुर्लक्ष होत आहे. हे लोकशाही संपविण्याचे षडयंत्र असल्याचा आरोप मोर्चानं केला आहे. अकोल्याच्या स्थानिक अशोक वाटिका येथून बस स्टँड, गांधी रोड, पंचायत समिती मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर सोळा जानेवारी रोजी हा मोर्चा धडकलाय. सिद्धार्थ कांबळे, akola.
दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला अशोक वाटिका येथून ई व्ही एम हटाव देश बचाव यासाठी सर्व सामाजिक व राजकीय क्षेत्रातील सर्व सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं हा ई व्ही एम हटाव आणि देश बचाव यासाठी हा मोर्चा काढला. या मोर्चात आमची भारतीयवासियांना भारतीयवासी नागरिकांची नागरिकांच्या वतीनं मागणी आहे की सध्या जे ई व्ही एम मशीन, जे बॅलेट पेपर आहे, ते बॅलेट पेपर जे ई व्ही एम मशीन आहे ते बंद करून बॅलेट पेपरवर या देशातील प्रत्येक इलेक्शन आयोगांनी इलेक्शन घेतलं पाहिजेत अशी आमची इलेक्शन कमिशन आयोग यांना मागणी आहे. आणि आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिले आहे. आम्ही सर्वसाधारण जनतेच्या वतीनं हेच मागणी करतो की लोकशाहीला घातक असणारी ई व्ही एम मशीन हे तात्काळ बंद केली पाहिजे, कारण की ज्या देशाने ई व्ही एम मशीन बंद केली, त्यां बनवली, त्यांनी सुद्धा ई व्ही एम मशीनवर बॅलेट पेपरवरच इलेक्शन घेतलं. म्हणून आमच्या देशात सुद्धा बॅलेट पेपरवरच इलेक्शन झालं पाहिजे आणि ई व्ही एम मशीन हाणून पाडली पाहिजे, हेच आमची सर्व सर्व भारतीयवासियांची मागणी. जय शिवराय, जय भीम, जय शंभर. ई व्ही एम हटाव.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.